Hi friends, welcome my YouTube channel. तर कशात मस्त मजेत ना? तर असायलाच पाहिजे. तर बघा, संध्याकाळचा टाईम आहे, सर्वांना गुड इव्हिनिंग. तर आज मी संध्याकाळचा व्हिडिओ घेत आहे, कारण इतर दिवस सकाळ सकाळ घेत असते मॉर्निंगला. तर बघा, आज व्हिडिओ पण टाकला नाही, तर म्हटलं चला आता पहिल्यांदा व्हिडिओ घेऊया. तर बघा, हे पण आले आहेत कामावरून आणि बसले आहेत आरामात. तर म्हटलं चला आता आरामात आहेत तर व्हिडिओ पण घेणं होईल. शंभू पण बसला आहे इकडे स्टडी करत. तर त्याला सांगितले ते प्रोजेक्ट बनवायला उद्या द्यायचे आहेत, त्याची काळजी त्याला प्रोजेक्ट बनवायच्या पाठीमागे लागला आहे. आणि प्रोजेक्ट बनवून झाल्यावर त्याला जायचं आहे सायकल खेळायला. तर सायकल त्याला नवीन सायकल, कृष्णासारखी सायकल पाहिजे म्हणून खूप रडला होता. एक व्हिडिओ मी टाकला होता शंभू रडल्याचा. तर आज फायनली त्याला सायकल आम्ही आणले, दोन दिवस झाले आणलेली. तर सायकल खेळायसाठी पण त्याला जायचं आहे, त्यासाठी पण बोलतोय आवर मम्मी आवर मम्मी सायकल खेळायला जाऊया. जायचं ना शंभू?
हम्म नऊ वाजता.
नऊ वाजता.
आता किती वाजले?
कुठं जायचं रे?
सायकल खेळायला नऊ वाज नऊ. आता किती वाजले?
आता तर नऊ वाजले.
आता नऊ वाजलेत, आपण ना दहाच्या नंतर जाऊ, ठीक आहे?
का बरं?
तोपर्यंत म्हणजे माझं पण होईल आणि तुझं पण अभ्यास होईल. ओके.
ना आताच माझं तर तेच राहिली.
तर बघा, आता डायरेक्ट विषयच घेते, विषयाला स्टार्ट करते. तर बघा, मी परवाच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आम्ही राधाला भेटायला जाणार आहे बारामतीला म्हणून. तर बघा, राधाला भेटायला जा राधाची तब्येत काय अजून बरी नाही चांगली. राधा अजून पण तिला म्हणजे जास्तच होत आहे, तिचं काय बरं नाही आहे अजून. तर आम्ही बोलले होते आम्ही मी रा आम्ही राधाला या भेटायला जाणार आहे या वीक्समध्ये, या आठवड्यामध्ये. तर म्हटलं पहिल्यांदा व्हिडिओ घेऊया. तर राधाला भेटायला जाणं कॅन्सल झालं आहे. तर राधाला भेटायला जाणं का कॅन्सल केलं आहे आम्ही? तर म्हटलं हा व्हिडिओ पहिल्यांदा घेतलाच पाहिजे. तर नाही जर घेतला तर परत व्हायचे गैरसमज वगैरे होतील की आपण का गेलो नाही त्याचे. तर बघा, कारण राधाला भेटायला जायचं होतं, पण आम्हाला कोण नका येऊ बोललं की काय झालं, पांडुरंग सर नका येऊ बोलले की सोमनाथ सर बोलले की को दुसरं कोणी. तर म्हटलं हे पहिल्यांदा स्पष्ट करून टाकूया. तर बघा, आम्हाला राधाला भेटायला जाणं या वीक्समध्ये कॅन्सल झालं, त्याचं कारण आम्हाला गावी आमच्या पर्सनल काम निघलं आहे, त्यामुळे आम्ही सध्या राधाला भेटायला जाणं पुढे ढकलवलं आहे. तर बघा, म्हटलं गावी पर्सनल काम आहे, ते काम महत्त्वाचं आहे जरा, ते करून ते काम झाल्यानंतरच राधाला भेटायला जाणं. आता मग ते त्या आल्यानंतर भेटायला जायचं जा जाणं फिक्स करूया. आता सध्या तर कॅन्सलच होत आहे. तर बघा, मला म्हणजे सांगायचं कारण हेच होतं की कॅन्सल का झाला आहे, परत गैरसमज नको व्हायला, आपण भेटायला गेलो नाही आणि आपण आधी या अगोदर व्हिडिओ टाकला की आम्ही बारामतीला भेटायला जात आहोत म्हणून या वीक्समध्ये. तर बघा, भेटायला जाणं कॅन्सल, म्हणजे पुढे जाणारच आहे पण पुढे ढकललं आहे, जेव्हा गावावरून जाऊन येईल तेव्हा. तर आता तर बघा काय नाही, एवढंच होतं व्हिडिओमध्ये, बाकी काय नव्हतं. तर चला आता आपण शंभूला बोलवूया आणि प्रत्येकाचे दोन दोन शब्द घेऊया. तर कोण कोण काय काय बोलतंय ते ऐकूया डायरेक्टली लाईव्हमध्ये. शंभू ये इकडं, बोल दोन शब्द, दोन शब्द बोल.
मागे का पुढं?
तुला वाटेल तिथे बस, तुला वाटेल तिथे बस, पण दोन शब्द बोल. बघू आता शंभू काय बोलतोय, त्याचं काय नॉलेज आहे.
अं,
चल
आता आता तर मित्रांनो, आता मी जेवतो आणि बाहेर जातो सायकल घेऊन.
<laughs> अजून अजून
झाले की दोन शब्द.
दोनच, चार बोल, चार चार, चल चार.
हा. नंतर नंतर मी सायकलला सायकल सायकल चालवायला गेल्यावर मी लई स्टँड करणार. बस तीन तीनच, बस तीनच.
उठ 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 उठ.
बस येतात, बस येतात, असं येतात.
हा हा, पप्पा पप्पाचे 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 पप्पाचे.
हा हा हा.
सांग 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 तुमचे दोन शब्द, तुमचे.
मला मांडीवर बसत होते.
काय नाही मित्रांनो, आता आम्हाला
तू मांडीवर बस, पप्पाचे दोन शब्द, पप्पाचे दोन शब्द.
हा,
चल चल,
काय नाही मित्रांनो, आता आम्हाला जेवण करायचंय आणि जेवण जायचे शंभूला घेऊन बाहेर.
तसं नाही,
त्याला रोज सायकल घेऊन खेळायला जावं लागतंय.
एवढंच. विशेष काय अजून?
आणि मग शंभू ना जोर जोरात सायकल पळवतो.
अजून काय?
मग थांबा म्हणलं तरी ऐकत नाही, थांब थांब, पड पडल पडल पडल, पण तो काय तो काय थांबत नाही
<laughs>
ऐकत नाही.
अजिबात, ऐकत नाही अजिबात.
एवढंच. अजून अजून बघा यांचे कोणाला यांचे दोन शब्द आवडले तर
वरून
आणला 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 नुसतं
कमेंट करून जरूर सांगा.
घरी चल घरी चल जा, बास बास बास, झोप झोप यायला लागले तरी येत नाही घरी.
आणला आणला आणि आणला आणि यांना नुसतं आपण सांगायचं असतं, काय घ्यायचं बिस्तर असतं. मग मित्रांनो,
सायकल नाही घेतली का आता?
यांचे दोन शब्द.
मला सायकल पाहिजे होते, स्केटिंग पाहिजे होते,
आता काय पाहिजे तुला?
स्केटिंग स्केटिंग आता
स्केटिंग.
बाबो स्केटिंग.
शंभूची सायकलची इच्छा पूर्ण झाली, आता स्केटिंग लाग पाहिजे आहे त्याला.
पण मला सायकल पाहिजे थोडी होती.
तर बघा मित्रांनो, प्रत्येकाला सांगितलं दोन दोन शब्द बोलायला, त्यांना दोन
आता तू तर बोल, तुझं दोन शब्द बोललेच नाही अजून, आम्हाला बोलवायला लावलंय.
हा मी बोलत हा माझं माझं चालू आहे दोन शब्द. तर बघा मित्रांनो, सर्वांना सांगितलं दोन दोन शब्द बोलायला, तर यांनी दोन शब्द बोलायला सांगितलं तर यांनी डायरेक्ट शंभूच विषय घेतला, दुसरं दुसरं काही सुचलंच नाही, फक्त शंभूच्या खेळण्यावर विषय घेतला, बाकी काही सुचलं नाही बोलायला.
दुसरं काय बोलते आता?
काहीतरी थोडंसं काहीतरी कॉमिक वगैरे कॉमेडी करा काहीतरी,
मग तुम्ही माझं बोललं, मग तुम्ही तुमचं बोला ना, माझं कशाला बोलतात
हा काहीतरी कॉमेडी. हा तेच ना, शंभूचा काही विषय घ्यायचा, तुम्ही तुमचं बोला ना, बरोबर आहे ना त्याचं बी.
आपल्याला काय नाही,
हा काय काय नाही काय
माझ्याकडे काय नाही यार बोलायला.
तुम्ही?
नाही.
नाही
युट्यूब फॅमिली बोलते की अं, जरा जरा नवऱ्याला बोलायला चान्स देत जा.
सगळा कॅमेरा त्यांच्याकडे आहे.
हा
तुम्हाला सगळा कॅमेरा त्यांच्याकडे, ती काय बोलती नाही लई.
सांगा मग इथं सांगा. तर बघा म्हणा मला बोलतोय बोलायला जमत नाही जास्त, इथून पुढे मी प्रॅक्टिस करेल आणि ट्राय हळूहळू ट्राय करेल जास्त. अजून बोला, अजून काही बोलायचा
आता मम्मी तर बोलता तुम्ही, मम्मीने सांगितलं ना.
बोला की,
आता बोललो ना आता.
बोला की. तुम्ही का बोलत नाही ते सांगा जरा.
काय ती मला बोलता येतं त्याच्यामुळे मी बोलत नाही. काय माझा आवाज येत नाही, माझा बारीक आवाज येतो त्याच्यामध्ये ना, त्याच्यामुळे मी बोलत नाही.
बोलता येत नाही?
आता
तरी
बारीक आवाज
बर
पण इथून पुढे ट्राय करतो बोलाय बोलण्याचा. असं काय नाही का नवऱ्याला चान्स देत नाही, असं तसं काय नाही. मी पण बो बोलत जाईल, बोलतोय. पण एवढं आपल्याला यूट्यूबमध्ये काय
कॅमेऱ्यासमोर.
कॅमेऱ्यासमोर आपल्याला बोलण्याची पहिल्यापासून सवय नसल्यामुळे मी काही लई जास्त बोलत नाही. याला आहे बोलण्याची सवय आता लहानपणापासून. हा बोलत मोठं झाले वाटते.
ए टाकलं.
अभ्यास झाला?
झालं झालं.
हा.